नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, शिंदे गटाला पडतंय सर्वात मोठं खिंडार. शेकडो कार्यकर्ते घेऊन शिंदे गटाचा मोठा नेता भाजपमध्ये केलाय पक्षप्रवेश. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्यात महायुतीचे सरकार आहे असं असलं तरी अनेक जिल्ह्यात कार्यकर्त्यांची मने अजून देखील जुळलेली दिसत नाहीत. याचं उत्तम उदाहरण रायगड जिल्ह्यात पाहायला मिळालं आहे. इथं शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात अजिबात जमत नाही. तटकरेंना टार्गेट करण्याची संधी शिवसेना शिंदे गट सोडत नाहीत. एकीकडे शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादीचे पटत नसताना दुसरीकडे जिल्ह्यात भाजपने आता शिवसेनेलाच जोरदार दणका दिला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण आणखी तापलं आहे. रायगड जिल्ह्यात भाजपने आपला मित्रपक्ष शिवसेनेला जोरदार धक्का दिला आहे. शिवसेनेतील नाराज माजी जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांनी शिवसेना शिंदे गटाला जय महाराष्ट्र केला आहे. त्यानंतर त्यांना आपल्याकडे ओढण्यात भाजप यशस्वी झाला आहे. प्रकाश सरदेसाई यांनी आपली पाली येथील भाजपच्या मेळाव्यात आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्या पक्षप्रवेशाने भाजपची जिल्ह्यातील ताकद नक्कीच वाढणार आहे. शिवाय हा शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का मानला जात आहे. यावेळी भाजप खासदार धैर्यशील पाटील, आमदार विक्रांत पाटील, आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. लोकांची कामे करण्यासाठी अपेक्षित ताकद मिळत नव्हती असा थेट आरोप यावेळी देसाई यांनी केला. त्यामुळे भाजप प्रवेशाचा निर्णय घेतल्याचे प्रकाश देसाई यांनी सांगितले आहेत. दरम्यान देसाई यांचा प्रवेश पक्षाला फलदायी ठरेल असं खासदार धैर्यशील पाटील यांनी सांगितलं आहे. रायगडमध्ये काही तालुक्यामध्ये भाजपची ताकद आहे, पण देसाईच्या पक्षप्रवेशाने जिल्ह्यात पक्षाची ताकद वाढणार आहे, तर शिंदे गटाची ताकद आणखी कमी होणार असल्याचं बोललं जात आहे. तर याबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.